नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण बार्शी तालुक्यातील घाणेगाव या गावात सोयाबीनच्या प्लॉटवर आलेला. इथं ऋषी ॲग्रोच्या शेड्यूलप्रमाणे ही सोयाबीन केलेलं आहे. त्या शेतकऱ्यांचा अनुभव आपण विचारूया. तुमचं नाव सांगा.
भाऊसाहेब उत्तम जाधव, मुक्काम पोस्ट घाणेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर. ही किती तारखेला पेरणी केली आहे?
ही पाच जूनला.
पाच जूनला.
हं.
म्हणजे आज जुलै
पस्तीस दिवस
अकरा जुलै आले, पस्तीस हां पस्तीस दिवस झाले.
पस्तीस दिवस झाले.
म्हणजे पस्तीस दिवसाचा प्लॉट आहे. ह्याला तुम्ही ऋषी ॲग्रोच्या शेड्यूल प्रमाणे काय काय स्प्रे घेतला पहिला?
अं, पहिला ह्याला झेडपी, बेंजन आणि बायोकिक आणि त्याच्यामध्ये कराटे टाकलं होतं.
झेड हा झेडपी बेंजन आणि बायोकिक कराटे टाकलं होतं साधारणपणे पाच ते सहा पानं अवस्थेत.
हां.
पुन्हा दुसरा स्प्रे आत कधी घेतला होता?
मग दुसरा स्प्रे चार दिवसापूर्वी घेतला होता.
म्हणजे साधारणपणे तिसाव्या दिवशी.
हां.
म्हणजे पहिला एक वीस ते बावीसाव्या दिवशी घेतला होता आणि तिसाव्या दिवशी एक स्प्रे घेतलाय.
हं.
तो काय घेतला होता?
तो काय कॉम्बी घेतला होता आणि ऋषी कॉम्बी आपली मायक्रो कॉम्बी आणि ते इमामेक्टिन प्रोक्लेम.
हा ऋषी कॉम्बी आणि हा प्रोक्लेम माळीसाठी.
हं.
तर हा ऋषी ॲग्रोच्या शेड्यूल प्रमाणे सोयाबीनचा प्लॉट आहे. एकरी वीस क्विंटल टार्गेट आहे. जमीन हलकी आहे, परंतु सोयाबीनचा प्लॉट तीस पस्तीस दिवसात पानाची साईज, शेंड्याची साईज, फुटवं ही सुद्धा चांगले निघायला लागले. ही फुटवेचं सुद्धा चांगले फुटवे निघायला लागले. बघा ही फुटवे बघा,
ते मोजा सुद्धा थांबला त्याच्यामुळे.
ह्याच्यावर कुठलाही प्रॉब्लेम नाही. साईज चांगली आहे, पानं चांगली आहेत, ह्याच्यावर फुटवा एकदम चांगला आहे. आणि एकरी वीस क्विंटल टार्गेट आहे. तर यांनी पहिला एक साधारणपणे पहिला चार ते पाच पान अवस्थेला म्हणजे साधारण पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान झेडपी म्हणजे झिंक आणि फॉस्फरस एकत्र असणारा असा एक प्रोडक्ट आहे, एक वेगळा प्रोडक्ट आहे. आणि त्याच्यामुळे फॉस्फरस पॉलिफॉस्फेट मिळतो, त्यातला साडेसतरा टक्के झिंक मिळतो ग्लुकोनेटेड. पुन्हा त्याच्यातच झिंक आणि फॉस्फरस मिळाल्यामुळं पहिल्या टप्प्यात फुटवा येण्यासाठी किंवा वाढ चांगली पानांचा फॉस्फरस मिळाल्यामुळे, झिंक मिळाल्यामुळे पानांचं कार्य चांगलं सुरुवात होते. फुटवा येण्यासाठी, चांगली वाढ होण्यासाठी पहिल्या पंधरा ते वीस दिवसातला ह्या स्प्रे बेन्झेन टोटल नायट्रोजन बत्तीस टक्के हा त्याच्यात दोन मिलीन वापरला आणि झेडपी दोन मिलीन वापरले एक लिटर पाण्याला. आणि त्याच्याबरोबर बायोकिक म्हणजे ग्रीन सीवीड आहे आणि ते दोन मिलीन वापरले. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला कराटे त्याने घेतले की जेणेकरून पांढरी माशी ही त्रास देऊ नये म्हणून ह्यात कराटेचा वापर केलाय. त्यावेळेला पांढरे माशीचा प्रादुर्भाव कमी होतो म्हणून त्यांनी कराटे घेतला. ह्याच्यानंतर त्यांनी तिसाव्या दिवशी एकतीसाव्या दिवशी एक स्प्रे घेतलाय. फुटव्याला चांगली गती मिळणं, कारण मायक्रोन्यूट्रन किंवा सर्व अन्नद्रव्यांची गरज आहे आणि ह्या अन्नद्रव्याच्या गरजेत त्यांनी ऋषी कॉम्बी एक लिटर पाण्याला दोन मिली आणि आळीसाठी त्यांनी इमामेक्टिन बेन्झॉइड म्हणजे आपण त्याला बाजारात प्रोक्लेम नावाने मिळतं आणि बऱ्याच नावाने मिळतं, त्याचा वापर केला. आणि त्याच्याबरोबर त्यांनी मॅग्नेशियम सल्फेट दोन ग्रॅमनं त्यात टाकलं होतं.
याच्यामुळे पा-, काळोखी चांगली आलेली आहे, पानाला साईज चांगली आलेली आहे. आता आपल्याला ज्यावेळेला फुलाचं सेटिंग चांगलं करायचं आहे, सोयाबीनच्या फुलाचं सेटिंग चांगलं करायला ऋषी ॲग्रोच्या शेड्यूल प्रमाणे तिसरा स्प्रे तुम्ही झेडपी झिंक आणि फॉस्फरस एकत्र असणारा एक लिटर शंभर लिटर पाण्याला दोनशे मिली आणि त्याच्याबरोबर रिजंट प्लस नॅनो पोटॅश हा साधारणपणे एकरी अठ्ठेचाळीस ग्रॅम असा डोस दिला आणि त्याच्याबरोबर तुम्ही जर आळीसाठी म्हणून मग एखादं कीटकनाशक तुम्ही आळीच्या प्रादुर्भावासाठी फक्त त्यात एमामेक्टिन बेन्झॉइटचाच वापर करणं फायदेशीर ठरेल. इतर कीटकनाशकाची माहिती घेऊन वापर करा, कारण फुलकळीत जर कीटकनाशक जास्त तीव्रतेचं दिलं तर फुल गळ होऊ शकते. त्यामुळे एमामेक्टिन बेन्झॉइटचा वापर फ्लॉवरिंगमध्ये करा आणि त्यावेळेला तुम्ही मात्र झेडपी दोनशे मिली शंभर लिटर पाण्याला आणि एकरी अठ्ठेचाळीस gram Regent plus, Regent plus हा नॅनो पोटॅश आहे, अठ्ठेचाळीस ग्रॅमचा डोस आपल्याला भरपूर होतो, कारण त्यावेळेला थोडीशी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ वाढ जरा थांबवायचं काम रिजंट प्लस करतं. आणि फॉस्फरस आणि झिंक असल्यामुळं फुलोरा म्हणजे त्याचं परागीकरणासाठी झिंकचा रोल मोठा असतो, म्हणून त्याला झेडपी तुम्हाला दिलं तर त्यातलं झिंक पण मिळतो, फॉस्फरस मिळतो आणि फुलाचं सेटिंग चांगलं होतं. आणि सेटिंग चांगलं झालं की शेंगांची संख्या वाढते आणि शेंगांची संख्या वाढली की तुम्हाला उत्पादनात चांगला त्याचा फायदा होऊन जातो. उत्पादन एकरी तुम्हाला वीस क्विंटलचं टार्गेट गाठायला चांगली मदत होते. ह्याच्यात आपल्याला ह्याच्यानंतर साधारणपणे साठ ते पंचावन्न ते साठ दिवसाला सोयाबीनच्या बियाची साईज चांगली करायची आहे. मग ह्यासाठी तुम्हाला तिथं सुद्धा फॉस्फरस आणि पोटॅश जास्त लागतो, म्हणून तिथं आज आपल्याला झेडपी शंभर लिटर पाण्याला दोनशे मिली आणि त्याच्याबरोबर तुम्ही पोटॅशियम शोनाईट जर शंभर लिटर पाण्याला तीनशे ग्रॅम असा जर स्प्रे टाकला तर तुम्हाला बियाची बियाची साईज सोयाबीनच्या चांगली मिळते. असं चार स्प्रे जर तुम्ही घेतले आणि त्याच्याबरोबर तुम्ही मिक्सिंगला शेवटच्या टप्प्यात तांबेरा त्रास देतो, त्यामुळं झेडपी शंभर लिटर पाण्याला दोनशे मिली, तुम्हाला पोटॅशियम शोनाईट शंभर लिटर पाण्याला तीनशे ग्रॅम आणि एम पंचेचाळीस शंभर लिटर पाण्याला दोनशे ग्रॅम आणि त्याच्यात तुम्ही टिल्ट शंभर लिटर पाण्याला पंचवीस मिली असा जर डोस घेतला तर तुम्हाला शंभर टक्के तांबेरा मुक्त सोयाबीनचा प्लॉट मिळतो. तांबेरा हा पहिल्या टप्प्यात कुठलाही त्याला बुरशीनाशक द्यायची गरज नाही. तांबेरा हा शेवटच्या टप्प्यात पानं जून झाल्यानंतर पानाच्या पाठीमागून तांबेरा जून पानावर येतो आणि हा तांबेरा येण्याची लक्षणं साधारणपणे पंचावन्न ते साठ दिवसाच्या नंतर तांबेरा येतो, कोवळ्या पानावर तांबेरा येत नाही. त्यामुळे शेतकरी बंधूंनी उगाचच अगोदर जास्त प्रमाणात बुरशीनाशकाचा रोगाच्या भीतीपोटी बुरशीनाशकांचा खर्च वाढवू नका. तुम्हाला फार तर इथं पंचावन्न दिवसानंतर तुम्ही एम पंचेचाळीस आणि टिल्ट आणि झेडपी आणि पोटॅशियम शोनाईटचा वापर करा.
तुम्हाला ह्या जर केलं तर तुम्हाला सोयाबीनला नायट्रोजनयुक्त खतांचा वापर कमी करा, कारण सोयाबीनला जास्त नायट्रोजन झाल्यावर काडावर बळ जातं, त्यामुळे युरियाचा वापर करू नका, त्याच्या जागी फवारणीतनं बेंजेनचा वापर करा. तुम्ही झेडपीचं तीन स्प्रे घेतल्यामुळे तुम्हाला फॉस्फेटची पूर्तता होते, त्यामुळे तुम्ही तिथे डीएपी सारखा डोस सुद्धा कमी करू शकता. डीएपीचा खर्च आणि युरियाचा खर्च वाचेल आणि फवारणीतनं तुम्हाला आता जास्त लहान असतं तोपर्यंत आपण हातानं फवारणी पंपानं चार्जिंगच्या करू शकतो. ज्यावेळेला सोयाबीन फुलकळीच्या पुढे जातं त्यावेळेला तुम्हाला ड्रोनचा वापर केलेला तरी त्याचं फायदेशीर होऊ शकतं. आणि ड्रोनचा ज्यावेळेला स्प्रे घेणार आहे त्यामध्ये ड्रोनला तुम्हाला एकरी झेडपी पाचशे मिली, रिजन प्लस एकरी अठ्ठेचाळीस ग्रॅम ह्याचा फ्लॉवरिंग स्टेजला वापर करा आणि त्याच्यात तुम्ही बावीस टीन शंभर लिटर पाण्याला एक ग्रॅमचा वापर करू शकता आणि त्याच्यात इमामेक्टिन बेन्झॉइट एकरी शंभर ग्रॅम ड्रोनसाठी असा जर डोस दिला तर तुम्हाला ड्रोन स्प्रे तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर दुसरा स्प्रे सुद्धा तसाच तुम्ही पंचावन्न ते साठ दिवसाला ड्रोन घेऊ शकता. ड्रोनसाठीचं प्रमाण आहे एकरी झेडपी पाचशे मिली, पोटॅशियम शोनाट एकरी पाचशे ग्रॅम आणि त्याच्यात तुम्हाला टिल्ट एकरी साधारणपणे तीस ते पस्तीस मिली. आता एम पंचेचाळीस त्यातनं जाणार नाही, ह्याच्यातनं तुम्ही ड्रोनशी चर्चा करून त्याला गाळणीतनं साधारणपणे पाचशे ग्रॅम ते चारशे ग्रॅम ते पाचशे ग्रॅम एम पंचेचाळीस गाळण करून घ्या, म्हणजे नोझल ड्रोनचा अडकणार नाही नोझलमध्ये पावडर असल्यामुळं. असा स्प्रे जर तुम्ही घेतला ड्रोननं तर तुम्हाला फ्लॉवरिंग पासूनचे पुढचे दोन स्प्रे ड्रोनच्या सहाय्याने घेतल्यास तुम्हाला बागेत किंवा त्या शेतात तुम्हाला सोयाबीनच्या फिरावं लागणार नाही. ह्यासाठी मी सविस्तरपणे हा तुम्हाला सोयाबीनचा प्लॉट कसा चांगला असावा आणि कसा आणला पाहिजे ह्यासाठी मी सविस्तर असा व्हिडिओ काढला. फ्लॉवरिंग नंतर मुळ्या चांगल्या येत असते, त्याला गाठी आलेल्या असते, त्या नायट्रोजनच्या आपण गाठी म्हणतो साध्या मराठी भाषेत, त्या गाठी मुळ्या ज्या वेळेला आपण फ्लॉवरिंग नंतर कोळपणीचं काम शक्यतो करू नका. फ्लॉवरिंगच्या अगोदरच सोयाबीनच्या सगळ्या कोळपणी, तणाच्या सगळ्या निंदण्या खुरपणी करून घ्या. फ्लॉवरिंग नंतर जर मुळ्या जर जास्त सोयाबीनच्या आडव्या झालेल्या असते त्या पिरियडमध्ये मुळ्या तोडल्या तरी सोयाबीनच्या उत्पादनावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळं सोयाबीनच्या फुलोऱ्यानंतर तुम्ही कोळपणी किंवा निंदणी किंवा खुरपणी टाळा, मुळ्या तोडू नका. हा एक सोयाबीनच्या पीक उत्पादनात चांगलं उत्पादन घ्यायला सगळ्यात काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्याला सोयाबीनमध्ये जास्तीत जास्त फॉस्फेट आणि पोटॅशचा वापर शेवटच्या टप्प्यात केला पाहिजे, परंतु नायट्रोजनयुक्त खतांचा वापर शक्यतो टाळा. काडा उबळ गेल्यानंतर शेंगांची संख्या, फुलांची संख्या कमी राहते, म्हणून तुम्हाला फवारणीतनं मी हे सगळं शेड्यूल दिलेलं आहे. हा एक सोयाबीनच्या पीक उत्पादनात चांगलं उत्पादन घ्यायला सगळ्यात काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्याला सोयाबीनमध्ये जास्तीत जास्त फॉस्फेट आणि पोटॅशचा वापर शेवटच्या टप्प्यात केला पाहिजे, परंतु नायट्रोजनयुक्त खतांचा वापर शक्यतो टाळा. काडा उबळ गेल्यानंतर शेंगांची संख्या, फुलांची संख्या कमी राहते, म्हणून तुम्हाला फवारणीतनं मी हे सगळं शेड्यूल दिलेलं आहे. आणि पेरणीच्या वेळेलाच तुम्ही फक्त दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग टाकू शकता आणि भूमिरत्न दहा किलो की जेणेकरून ह्युमिक फुलविक सीवीडच्या त्या गोळ्या आहेत त्याच्याबरोबर पेरणीला दिलं एवढंच खत तुम्हाला पहिल्या टप्प्यात बस होतं. त्याच्यानंतर इस्कटून खत द्यायची फारशी आवश्यकता भासणार नाही.
म्हणून तुम्हाला हा सोयाबीनसाठी मी ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज, पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली हा तुम्हाला मी आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे की आमच्या ऋषी ॲग्रोचं शेड्यूल वापरा. सोयाबीनचं, उडदाचं शेड्यूल आहे, कापसाचं शेड्यूल आहे, द्राक्षाचं शेड्यूल आहे आणि स्वतः आमचा Rushi agro research and development centre संशोधनात्मक काम करणारी आमची संस्था आहे. शेतीच्या प्रत्येक पिकावर आम्ही संशोधन करतो. स्वतःच्या लॅब्स आहेत, प्रत्येक क्रॉप आमच्याकडे केला जातो आणि त्या क्रॉपवर संशोधनात्मक काम करून लोकांच्यापर्यंत चांगलं उत्पादन देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो बत्तीस एकशे एकोणऐंशी आणि दुसरा नंबर आहे आठ डबल झिरो चौऱ्याहत्तर एकोणऐंशी डबल झिरो एक. या नंबरवरती तुम्ही कधीही तुमच्या पिकाला कोणत्याही काय अडचणी असतील, कमतरता असेल, समस्या असतील तर कधीही तुम्ही या नंबरवर फोन करून आमच्याशी माहिती करू करून घेऊ शकता. शेतीच्या अधिक माहितीसाठी या नंबरवर तुम्ही आपलं व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी या नंबरवर आपलं नाव, गाव, तालुका, जिल्हा टाका. तुम्हाला रोजच्या रोज शेतीचा अपडेट आणि प्रत्येक पिकाची माहिती दिली जाते. त्याचा तुम्हाला आपल्या शेतीत मग ऊस असेल, द्राक्ष असेल, आंबा असेल, डाळिंब असेल, सोयाबीन असेल, उडीद असेल, भात असेल, कांदा असेल, कांद्यावर सुद्धा आमचं काम चांगलं आहे रिसर्च. ह्याच्यावर तुम्हाला प्रत्येक पिकाची माहिती मिळाली जाईल. जर तुम्हाला अतितातडीची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही समक्ष फोन करू शकता आणि फोन करून माहिती घेऊन तुमचं अधिक अधिक उत्पादन वाढवण्यासाठी तुम्ही काम करावं अशी मी सर्व भाग शेतकरी बंधूंना महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश या शेतकऱ्यांना आंध्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.